केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
आदर्श माध्यमिक विद्यालय खालापुरी येथे सत्तावीस ऑगस्ट रोजी दहीहंडी कार्यक्रम पार पडला. विद्यार्थ्यांना श्रीकृष्ण विषयी व श्रीकृष्ण जन्माष्टमी विषयी योग्य मार्गदर्शन करण्यात आले. सर्व विद्यार्थिनींनी मिळून कार्यक्रम बघितला. सर्वांनी मिळून दहीहंडी फोडत दहीहंडी कार्यक्रमाचा आनंद घेतला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक भाऊसाहेब सोनसळे यांनी योग्य मार्गदर्शन केले. यावेळी दहीहंडी कार्यक्रमाला दादा कंठाळे, नारायण नेहरकर, राजकुमार गंगणे, दिपक भोसले, मधुकर वनवे, मुरलीधर राठोड, कैलास पाखरे, कोकाटे, शरद बांगर, मनिषा पवार, जयश्री दळवी, प्रिती जायभाय, प्रतिभा मिसाळ, सोनाली नागरगोजे, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी शर्मिला शेळकेंसह असलम कादरी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.